नमस्कार तुमच्या सगळ्यांना, मी सुवर्णा रेसिपी चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज काय बनवणार आहे तुम्हाला माहिती आहे का? तर मी आज सगळ्यांना नाश्त्यासाठी इडली बनवणार आहे, एकदम मऊ लुसलुशीत. तर त्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे तुम्ही बघू शकता आणि ते पण एकदम साध्या सोप्या पद्धतीत. तर हे बघा, मी या ठिकाणी आपले 5 ग्लास तांदूळ घेतलेले आहे आणि हे आपले कोणते म्हणतात ना उकडे तांदूळ आहे. आपले मद्रासी लोक याची सारी इडली बनवतात, South Indian. ते मला एवढं बोलता येत नाही पण मी बोलते. तर माझी खूप सारी इच्छा होती की मी ह्या तांदळाची इडली बनवणार आहे, कारण की मुंबईला मी ह्याच तांदळाची इडली बनवायचे. तर तुम्हाला मी ह्या तांदळाची इडली बनवून दाखवणार आहे. त्याच्यामध्ये मी काय काय टाकणार आहे ते पण बघा तुम्ही. तर इथं 5 ग्लास तांदूळ घेतलेले आहे. तर आपला हा एक ग्लास छोटाच ग्लास आहे, त्याच्यामध्ये उडदाची डाळ घेतलेली आहे. तर खूप दिवसानंतर मी इडली बनवणार आहे. पहिलाच माझा व्हिडिओ आहे इडलीचा हा युट्यूब आपल्या रेसिपी चॅनलवरती. तर मुलांना खूप आवडते माझ्या हातची इडली, चटणी, हे सगळं खूप आवडीचं आहे त्यांचं. तर त्यासाठी बघा मी ही डाळ घेतलेली आहे, एक ग्लासभर तुम्हाला दाखवली. तर याच्यामध्ये मी भिजवणार आहे वेगळी. मी पहिल्यापासून वेगळीच डाळ भिजवत आले. तुम्हाला कसं तुमच्या पद्धतीने करायचं तसं करा, मी माझ्या पद्धतीने बनवून दाखवते. तसं पण खूप छान होतं. कोणी कोणी याच्यामध्ये डाळ टाकते, तर मी टाकत नाही. तर आता मी तांदूळ धुवून घेते. तर आपले तांदूळ धुवून झालेले आहे. या ठिकाणी मस्त 4 पाण्याने तांदूळ धुतलेले आहे मी. तर आपली उडदाची डाळ पण धुवून घेतली 4 पाण्याने. तर आता आपण झाकण ठेवूया आणि सकाळचे 9 वाजलेले आहे. तर सकाळी लवकर भिजू घालायचं, तर संध्याकाळी आपण हे 7-1 वाजता वाटून घ्यायचं. चला तर मग आता संध्याकाळीच वाटताना बघूया. तर मी इडलीसाठी तांदूळ भिजत घातले होते, तर आता पुरेपूर 7 तास झालेले आहे या ठिकाणी. तर तुम्ही बघू शकता तांदूळ कसे भिजलेले आहे. तर बघा आपली उडदाची डाळ पण मी वेगळी भिजवली होती, आपल्याला इडलीमध्येच मिक्स करायची आहे. ती पण अशी छान अशी भिजली आहे बघा, किती छान भिजलेली आहे. तर हे बघा आपले तांदूळ पण छान भिजून झालेले आहे. हे बघा, असे छान असे भिजले. आता आपण वाटायला घेणार आहे. आता वाटण झाल्यानंतर बघा तुम्ही मी कशी वाटलेले आहे. तर फायनली आपलं तांदूळ वाटून झालेले आहे इडलीसाठी. तर बघू शकताय तुम्ही मी कसे वाटले. मी म्हणजे संदीपनी पण मला मदत केलेली आहे. हे बघा, असे छान असे वाटून घेतले, जास्त बारीक नाही केले. तर आपल्याला त्याच्यामध्ये हे टाकायचं आहे. आपली उडदाची डाळ पण मी वेगळी वाटलेली आहे. तर सगळं एक जीव करून घेणार आहे मी, तुम्ही बघू शकताय. तर मी कशी करते, सगळं एकत्र वाटत नसते, मी अशीच बनवत असते. माझ्या पद्धतीचं बनवणार आहे हे. तुम्हाला आवडेल असंच बनवणार आणि तुम्ही पण नक्की बनवून बघा कसं बनवते मी. सगळा एकजीव करून घ्यायचा असं छानपैकी. हे बघा, सगळा एकजीव करून घ्यायचा चांगला. तर फायनली आपलं हे झालेलं आहे. तर याला आपण झाकून ठेवायचं, मीठ वगैरे काही घालायचं नाही याच्यामध्ये. तर हे बघा, फायनली आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. छानपैकी असं मिक्स केलं. तर आता याच्यावर झाकण ठेवायचं. उद्या सकाळी बघा किती छान असं फुगून येईल पीठ. तर आता मी झाकण ठेवून देते याच्यावरती. तर आता आपण उद्या बघूया. बघा आपलं पीठ कसं मुरलेलं आहे तुम्हाला दाखवते. सकाळचे 11 वाजलेले आहे. तर पीठ मुरलेलं दाखवते तुम्हाला मी. वाव, किती छान असं बघा, किती फुगून वरती आलेलं आहे. किती छान असं मुरलंय पीठ, किती असं मस्त आंबटपणा आलेला आहे पिठाला. त्याला काय म्हणतात, बेटर. तर मी बेटर नाही म्हणत आहे, मी पीठ म्हणते. माझी मराठी भाषा, इंग्लिश भाषा येत नाहीये. तर याला आपण आता चांगलं हलवून घेऊ. बघा किती छान दिसतं सगळीकडे, असं किती छान असं फुगलेलं आहे पीठ. आणि सकाळचे 11 वाजलेले आहे, थोडं उशिराच काढलं मी. तर असं हलवून घेते मी, एक परत एक जीव करून घेते छानपैकी. हे बघा, तुम्हाला दिसनच किती सारं फुगलेलं आहे पीठ. वाव, किती छान असं आंबूस झालेलं आहे मस्तपैकी. आणि तुम्हाला सांगितलंय उकडे तांदूळ टाकलेले मी याच्यामध्ये. पूर्ण रेसिपी बघा माझी, तेव्हाच तुम्हाला कळेल का काकूनी कशी इडली बनवली आहे. तर वाटण पण खूप छान केलेलं आहे, जास्त बारीक पण नाही, जास्त मिडियम पण नाही, एकसारखंच वाटण केलेलं आहे. चला आता मी इडली करायला घेते. मी या छोट्या पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर खूप सारं असं घट्ट आहे, तर याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, तर मीठ घालायचं आहे. आधी मीठ घालते मी याच्यामध्ये, थोडीशी 1 चमचा मीठ घेतलेलं आहे. आपल्या अंदाजेच मीठ घालायचं कधी पण. तर असं चांगलं फेटून घेते छानपैकी. आणि खूप छान असं आंबूस झालेलं आहे पीठ. तर आंबूस झालं का चांगली अशी जाळीदार इडली तयार होती.
आपले South Indian तांदूळ आहे, South Indian काय म्हणतात ना ते तांदूळ आहे. कारण की मी मुंबईला होते ना तेव्हा हेच तांदूळ वापरायचे. तर म्हटलं चला आपण ह्याच तांदळाची इडली बनवू. तुम्हाला हवे तर राशनच्या तांदळाची पण खूप छान होती, पण आपले थोडेसे वेगळे तांदूळ आणल्यानंतर अजून छान होती, भारी लागते खायला. वास वगैरे काही येत नाही इडलीचा, खूप छान अशी लागते, हॉटेलसारखी एकदम इडली होती. आणि सोडा वगैरे टाकायची तर काही गरज नाही आहे. तर हे बघा असं असं हलवून घेतलेलं आहे चांगलं मी. तर एवढंच आपल्याला घट्ट लागतंय, जास्त पातळ पण नाही ठेवायचं. हे बघा अजिबात घट्ट नाही ठेवायचं, जास्त पातळ पण नाही करायचं. तर बघा किती छान असं फेटून घेतलं मी, छान असं हलवून घेतलं. दोन भाषेत बोलते, एक मराठीत एक इंग्लिश. तर थोडंसं मीठ आपल्याला अजून टाकून द्यायचं आहे. तर आपल्याला आता हे झालेलं आहे चांगलं फेटून, फेटून म्हणजे हलवून झालं. तर आता आपण गॅस चालू करूया. बघू शकता याच्यामध्ये मी काय ठेवलं, लिंबू टाकलेला आहे, पाणी टाकलेलं आहे. तर एवढं असं पाणी घ्यायचं, भांडं जळून नाही द्यायचं. खूप वर्षाचं माझं भांडं आहे, माझ्या सासूबाईच्या काळातलं, तेव्हा माझं लग्न पण नव्हतं झालं तेव्हाचं भांडं आहे. तर सगळ्यात पहिले मी याला तेल लावून घेणार आहे. तर हे बघा असं तेल लावून घ्यायचं छान. मी जास्त हाताचाच वापर करते, ब्रश वगैरे नाही वापर करत. तर मला खूप असं पटकन येतं हाताने, ब्रशने मला जास्त वेळ लागतो, पण नेक्स्ट टाइम मी ब्रशने पण करेन सोप्या पद्धतीत, म्हणजे हात आपला तेलकट होणार नाही. तर आता मी सगळे भांडे भरून घेते याच्यामध्ये. सगळ्या भांड्यांना तेल लावून झालेलं आहे. तर थोडासा आपला हात पुसून घेऊया, म्हणजे भांड्याला दुसरे तेलकट होणार नाहीये. सगळ्यात पहिले खालचं भांडं भरून ठेवायचं. हे बघा हे, तर हे बघा हे भांडं भरून ठेवते मी. जेवढं लागतं तेवढंच वतायचं, जास्त ओव्हर नाही वतायचं. तर बघा असं बघितलं ना मी कसं भरलेलं आहे भांडं. सगळे नवीन भांडे घ्यायचे मला, थोडा उशीर लागणार आहे. हाय त्या पद्धतीत चालून देते मी. तर सगळ्यात पहिले आपल्याला हे खाली ठेवायचं आहे. तर पाणी पण गरम झालेलं आहे. तर दुसरंही भांडं भरायला घेतलं मी. इकडे तिकडे टिपके टाकायचे नाही, याच्यामध्ये जास्त पडलं गेलं ते काढू शकत नाही आपण. काकूचं बोलणं तर माहिती आहे ना तुम्हाला, एकदम घरच्यासारखं आणि एकदम फ्रेंडली. माझं बोलणंच असं आहे. तर तुम्हाला सर्वांना आवडतं माझं बोलणं, काही प्रॉब्लेम नाही आहे.
तर झालं माझं हे पण भांडं भरून. हे बघा, हे पण ठेवून घेते. आता लगेच तिसऱ्या भांड्याची तयारी. तर बघा, इकडं पण भरून घेते. गॅस फास्ट ठेवायचा, पाणी तापून द्यायचं, बारीक गॅस करायचा नाही. तर सगळ्यात आधी तेल लावल्यानंतर खूप छान अशी इडली निघते आपली. तर आपले भांडे भरून झालेले आहे या ठिकाणी. तर आपण झाकण लावून घेणार आहे. तर 10 मिनिटांनी आपण हे खोलायचं. 10 मिनिटं झालेले आहेत, तर बघूया आपण इडली झाली आहे का. तर असं कपड्यानेच काढायचं. तर इडली झाली आहे का आपण कढीपत्त्याच्या काडीने असं बघायचं. हे बघा, इडली झालेली आहे. तर आता मी गॅस बंद करते. तर यातले भांडे असे काढून घेते. इथं बघू शकताय तुम्ही, असं इकडं पाणी हे करून टाकायचं. बघा, इडली किती छान अशी फुगली, खूप छान झालेली आहे इडली. तर आपलं भांडं पण काळं नाही झालं, त्याच्यामध्ये लिंबू टाकला होता मी. तर चला तर आपण आता इडली काढून घेऊया. किती छान असं थंड झालेलं आहे, तर आपण इडली काढून घेऊया. हे बघा, किती छान अशी पटकनी निघते बघा, काही तिला टाइम लागत नाही. थोडंसं तेल लावलं का खूप छान अशी इडली तयार होते आपली, काढायला वेळ लागत नाही. तर हे बघा, हे पण बघा किती छान अशी निघली इडली, अजिबात तुटली नाही, कुठं लागली नाही, काहीच नाही, तर चिटाकली पण नाही. मऊ एकदम लुसलुशीत अशी बिना पोहे टाकता आपली इडली तयार झालेली आहे. खूप छान अशी मऊ लुसलुशीत. वा वा, किती छान लागेल खायला. माझ्या मुलांना खूप सारी इडली आवडतीये. तर हे बघा, ह्याच्यातलं पण काढून दाखवते तुम्हाला, किती छान अशी इडली तयार झालेली आहे. तर गरम पण आहे थोडंसं, गरम गरमच काढायची, जास्त थंड पण नाही होऊन द्यायचं. तर तुम्हाला आता मी एक इडली तोडून दाखवते की इडली कशी झालेली आहे, तुम्ही नक्की पहा. हे बघा, वाव, किती छान अशी जाळीदार तयार झालेली आहे. वाव, किती सुंदर एकदम मऊ लुसलुसीत इडली तयार झालेली आहे. तर फायनली आपली इडली रेडी झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली इडली तयार झालेली आहे. वा वा, किती छान अशी सुंदर वास येतो सांबरचा आपल्या. तर चला आपण टेस्ट करून बघूया थोडीशी. तर या ठिकाणी मस्त असं चटणी घेतलेली आहे, आपलं थोडंसं सांबर घेते.
खरंच खूप छान झालेले आहे. तर तुम्हाला ही माझी खूप सुंदर झालेली आहे. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली असेल कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायचं तर अजिबात विसरू नका. चला मग, बाय बाय.